मी बी येतो बसायला.
दादा, आता अं, जशी तुमची शांतता रॅली जी आहे ती आता दुसरा टप्पा जो आहे तो संपलेला आहे. आता निवडणुका जे आहे ते तोंडावर आहे, त्यामुळे वेगवेगळे पक्ष जे आहेत ते सुद्धा रॅली काढतात. आता भाजपची रॅली निघणार आहे, Devendra Fadnavis जे आहे ते अ, त्यांच्या नेतृत्वात ही रॅली निघणार आहे. मराठा समाज याच्यामध्ये सहभागी होणार का विरोध करणार, कसं आहे?
नाही, विरोध नाही करणार पण सहभागी नाही होणार. रॅली काढायचा प्रत्येकाला अधिकार आहे, सभा घेण्याचा आहे, आंदोलन करण्याचं आहे. खरं खरं तर Devendra Fadnavis साहेब उपोषणाला बसायला पाहिजे ते रॅली काढण्यापेक्षा. सगळ्या लोक तिकडे भेटायला येते त्यांना आणि आणि ते बी मराठा आरक्षणासाठी बसावं, म्हणजे आणखीन चांगला इफेक्ट पडेल निवडणुकीवर. त्यांनी मराठा आरक्षणासाठी बसायला पाहिजे आणि रॅली सुद्धा मराठा आरक्षणासाठीच काढायला पाहिजे. त्यांनी काढायचे असेल तर निवडून यासाठी नाही काढावं त्यांनी. आता नाही काही होणार, आता काय नाही होणार, काहीच नाही होणार. मी आडवं बोलत नाही, काय नाही, मी जे बोलतो ना ते करतोच. हो, आडवं बोलत नाही, त्यांना हिनवीत नाही. त्यांनी मराठा आरक्षणासाठी रॅली काढावं, सत्ता मिळवण्यासाठी काढूच नाही. ती मिळतच नसते आता आरक्षण जर नाही दिलं तर. नाही दिलं तर धनगर बांधवांना जसं तुम्ही कार्यक्रम लावला ना तसा आमचा बी लावला. हा, कुठे गेली पहिली कॅबिनेट? धनगर बांधवाला इष्टीतून आरक्षण द्यायला पहिली कॅबिनेट कुठे गेली? कायला रॅल्या काढिता? ह्या दोनच जाती maharashtra त सगळ्यात मोठ्या. दोन्हीला कसं संपिलं? राईट, कसं संपिलं? याला म्हणते Devendra Fadnavis. एक खत.